त्यामुळे विधिवत अशा प्रकारचं हे सगळं पूजन होणार आहे, ज्याची तयारी पूर्ण झालेली आहे आणि आता घटिकेची वाट सगळेजण पाहतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कधी पोहोचणार आहेत, त्यांचा सगळा अयोध्येचा दौरा कसा असणार आहे, आपण पूर्ण कार्यक्रम पाहूयात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सकाळी दिल्लीहून निघतील. साधारण दहा वाजून चाळीस मिनिटांनी एका विशेष हेलिकॉप्टरनं ते अयोध्येकडे प्रयाण करतील. त्यापूर्वी ते दिल्लीहून लखनौला येतील, लखनौहून अयोध्येला जातील. अकरा वाजून तीस मिनिटांनी अयोध्येतल्या हेलिपॅडवर पंतप्रधानांचं आगमन होईल. अकरा वाजून चाळीस मिनिटांनी ते हनुमानगढीकडे रवाना होतील. सगळ्यात आधी हनुमानाचं पूजन, दर्शनानंतर रामजन्मभूमीकडे रवाना होतील पंतप्रधान नरेंद्र मोदी. यानंतर बारा वाजता रामजन्मभूमी परिसरात पंतप्रधानांचं आगमन होईल. आत्ता मगाशी आचार्यांनी सांगितलं त्याप्रमाणे नंतर सविस्तर पूजेला सुरुवात होईल. बारा वाजता रामललांचं दर्शन आणि पूजा केली जाईल. यावेळेला संकल्प सोडला जाईल. त्यानंतर बारा वाजून दहा मिनिटांनी मंदिर परिसरात पारिजातकाच्या झाडाचं वृक्षारोपण केलं जाणार आहे. साडेबारा वाजता भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. शिलान्यास सोहळा जो आहे प्रत्यक्ष त्याचा मुहूर्त बारा वाजून चाळीस मिनिटांचा आहे. त्यावेळेला पंतप्रधानांच्या हस्ते पूजन होईल. भूमिपूजनानंतर पंतप्रधान देशाला संबोधित करतील. यानंतर रामजन्मभूमीसाठी जो ट्रस्ट स्थापन केलेला आहे त्या ट्रस्टची एक बैठक असेल आणि